सो हॅलो, मी Pratiksha, Rangoli designs by Pratiksha या माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण हे जे संक्रांतीला वापरण्यात येतात ते गाडगी तसंच मडकी याला म्हटलं जातं. याला आपण DIY आणि म्हणजेच डेकोरेशनसाठी याचा वापर करणार आहोत. तर तो कसा करणार हे आज आपण बघूयात. तर माझ्याकडे हे ॲक्रॅलिक कलर्स आहेत. आपण ह्याला पहिल्यांदा कलर देऊन घेऊयात. तुम्हाला आवडेल त्या रंगाचा तुम्ही वापर करू शकता. जर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वाळतात त्यावेळेस याचा कलर चेंज होतो. तुम्ही बघू शकता, गुलाबी कलर होता दिल्यावर आणि नंतर हा वाईन कलर झालेला आहे. सो हे आता वाळून घट्ट झालेले आहेत. तर मग आता याच्यावर आपल्याला डिझाईन बनवायची. तर माझ्याकडे आहेत हे अर्धवर्तुळ मोती आणि हे काही वेगळ्या प्रकारचे स्टोन आहेत आणि ह्याला चिटकवायला माझ्याकडे फेविकॉल आहे. तुम्हाला हवी त्या पद्धतीची तुम्ही खूप सुंदर डिझाईन बनवू शकता.
माझ्याकडे ही बॉल चेन आहे, तर ह्याचा पण वापर करूया आपण. तुम्ही बघू शकता किती छान डिझाईन झालेली आहे. आता यांना डेकोरेशन कसं करता येईल ते आपण बघूया. माझ्याकडे मी एक बनवलेलं फूल आहे सॅटिन रिबनपासून. सॅटिन रिबनपासून फूल कसे बनवायचे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तर या पद्धतीने आपण असं ठेवून याला डेकोरेशन करू शकतो.
अशा सुंदर पद्धतीने तुम्ही उतरण बनवू शकता. उतरण बऱ्याचदा देवासमोर वापरण्यात येते. हे पण एक सॅटिन रिबीनपासून बनवलेलं फूल आहे.